बघा, दोनचा घातांक चार गुणिला कंसामध्ये आठ यमचा घात दोन किंवा वर्ग म्हणा बराबर दोनचा घात बावीस, तर यम बराबर किती, असा विस्तार सूत्रे या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर? दोनचा घात चार गुणिला या आठचं मूळ घातमध्ये रूपांतरण करा, जसं की आठ म्हणजे दोनचा घात तीन, म्हणजे दोनचा घात तीन सोबत यम घ्या आणि या कंसाचा घात दोन, समोर दोनचा घात बावीस. दोनचा घात चार गुणिला दोनचा घात तीन यम आणि त्याचा घात दोन. एक सूत्र विस्तार सूत्रेमध्ये आम्ही बघितलं, कंसामध्ये एचा घात यम आणि कंसाचा घात एन असेल तर या सूत्राचा विस्तार एचा घात एम एन, म्हणजे या घाताघातामध्ये गुणाकार असतो, म्हणून इथं दोनचा या घाताघातामध्ये गुणाकार तीन दोन्ही सहा यम बराबर दोनचा घात बावीस. आता इथे एक आणखी सूत्र विस्तार सूत्रे या प्रकरणात आम्ही अभ्यासलं, एचा घात यम गुणिला एचा घात एन असेल तर प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा होतो, एचा घात यम अधिक एन या पद्धतीनं. मग या आशयाचा अवलंब करत इथं जसं मूळ ए सारखं आहे तसं इथं मूळ दोन सारखं आहे, म्हणून घाताघाताची करा बेरीज, अर्थात दोन घातामध्ये चार अधिक सहा यम समोर दोनचा घात बावीस. आता या दोनला दोन खलास, चार अधिक सहा यम बराबर बावीस, सहा यमला एकटं करा, बावीस कड जाताना चार वजा स्वरूपात सहा यम बराबर ही वजाबाकी अठरा, यमला एकटं करू, अठराकडं जाताना सहा भागीला यम बराबर हा तीन न गेलेला भाग. यमची किंमत किती असा प्रश्न होता, तीन हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.